Adhyay 10. अध्याय 10 वाचण्याचे फळ. संकटांचे निरसन होऊन कार्यसिद्धी होईल. अध्याय 10वा. वल्लभेश ब्राह्मणास जीवनदान. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्ध योग्याला म्हणाला, महाराज, श्रीपाद यती सूक्ष्म रूपाने कुरवपुरातच राहिले असे आपण आत्ता सांगितले. मग त्यांचे अर्थात दत्तात्रेयांचे पुढील अवतार कसे काय झाले? तेव्हा सिद्ध नामधारकाला म्हणाले, श्री गुरूंचा महिमा अतर्क्य आहे. त्यांच्या लीलेचा कोणालाही थांग लागत नाही. ते कार्यासाठी अनंत रूपे धारण करू शकतात. भगवान विष्णू क्षीरसागरात वास करतात, पण भक्तांच्या उद्धारासाठी त्यांनी भूतलावरती अनेक अवतार घेतले हे तुला सुद्धा माहीत आहे. सृष्टीचक्र अव्याहत चालण्यासाठी एकमेव अद्वितीय असे ते परब्रह्म त्रिरूप झाले हे सर्व मान्य आहे. हे सामर्थ्य सर्वसामान्यांना आकलन होत नाही. म्हणून श्रीपादयती कुरवपुरात अव्यक्त होऊन राहिले. तरी त्यांनी काल परत्वे योग बलाने विविध अवतार घेतले हे तू समजून घे. guru bhakti कधीही व्यर्थ ठरत नाही. जो अत्यंत आपुलकीने श्री गुरूंची सेवा भक्ती करतो, त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवतो, त्या भक्ताला ते अहोरात्र जपतात, त्याची काळजी घेतात. याविषयीची एक कथा सांगतो, म्हणजे श्री गुरूंची वत्सलता ते कार्यासाठी कसे प्रकट होतात याची तुला खात्री पटेल. वल्लभेश नावाचा एक काश्यपगोत्री ब्राह्मण होता. तो सुशील व सदाचारी होता. तो व्यापार धंदा करायचा. तो श्रीपादांची भक्ती करायचा. त्यांच्या दर्शनासाठी प्रत्येक वर्षी कुरवपुरास यायचा. एकदा तो व्यापारासाठी निघाला. या खेपेस चांगला नफा झाला तर गुरुसानी 1000 ब्राह्मणांना भोजन द्यायचे असा त्याने मनोमन संकल्प केला होता. मार्गामध्ये तो श्रीपादांचेच ध्यान करीत होता. श्रीगुरूंच्या कृपेने त्याच्या मालाची गावोगावी उत्तम विक्री झाली. त्याला अपेक्षेपेक्षाही जास्त नफा मिळाला. ती द्रव्य राशी घेऊन तो कुरवपुरास निघाला. पण काही चोरांनी त्याला लुटण्याचे ठरविले.
आम्ही श्रीपादांच्या दर्शनासाठी कुरवपुरास जात आहोत, असे सांगून तेही त्याच्याबरोबर चालू लागले. रात्रीच्या सुमारास निर्जन स्थान पाहून त्यांनी त्या ब्राह्मणाचा वध केला आणि त्याचे सर्व द्रव्य घेतले. त्याच क्षणी श्री गुरु श्रीपाद धिप्पाड देह धारण करून त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. रुद्राक्षधारी, भस्मधारी, जटाधारी आणि तीक्ष्ण त्रिशूळधारी अशा त्या साधूचे डोळे संतापाने आग ओकत होते. ते भयंकर असे उग्र रूप पाहून तस्कर भयभीत झाले. श्री गुरूंनी आपल्या त्रिशूळाने त्यांना क्षणार्धात ठार केले. एक तस्कर गयाबया करीत त्यांच्या चरणी लोटला. तो म्हणाला, मला मारू नका, मी निरपराधी आहे. या ब्राह्मणाला मी मारले नाही. माझे साथीदार याला मारतील याची मला जराही कल्पना नव्हती. मी याला वाचवू शकलो नाही, मला क्षमा करा. सर्व साक्षी श्री गुरूंनी त्याचे अंतःकरण जाणले, त्याला क्षमा केली. त्याच्या हाती थोडी विभूती देऊन म्हणाले, ही विभूती या ब्राह्मणावर टाक. तस्कराने ब्राह्मणाची मान धडाला लावली आणि ती विभूती तेथे प्रोक्षण केली. तर काय आश्चर्य, तो गुरु भक्त ब्राह्मण तत्काळ उठून बसला व श्रीपादयती एकदम अदृश्य झाले. जिवंत झालेला वल्लभेश ब्राह्मण त्या तस्कराला विचारू लागला, तू मला का धरले आहेस? या सर्वांना कोणी मारले? तस्कराने त्याला आधी घडलेली सर्व हकीकत सांगितली. तो म्हणाला, शंकरासारखा दिसणारा एक तेजस्वी येथे आला होता. या तस्करांनी तुला ठार करून तुझे धन चोरले म्हणून त्याने यांना मारले व तुला जिवंत केले. तो येथेच उभा होता, आता कोठे गेला काही कळलेच नाही. तुझी भक्ती थोर म्हणूनच तो तुझ्या रक्षणासाठी धावला. ते ऐकताच ब्राह्मणाला फार मोठे आश्चर्य वाटले. भक्तवत्सल हे ब्रीद मिरविणाऱ्या श्री गुरु श्रीपादांनीच हे काम केले आहे या श्रद्धेने त्याचे डोळे भरून आले. आपले धन घेऊन तो कुरवपुरास गेला. गुरुपादुकांची भावभक्तीने पूजा केली. 4 सहस्र ब्राह्मणांना त्याने भोजन दिले. असे आहे कुरवपूर क्षेत्राचे महात्म्य. श्री गुरु श्रीपाद अदृश्य रूपाने तेथे निरंतर वास करतात. हे तू आता नीट मनात धर. भक्तांना त्यांच्या अस्तित्वाची आजही अनुभूती येते. श्रीपाद भक्तोद्धारासाठी लोकांमध्ये प्रकट होतात. पुढे त्यांनी नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेऊन विलक्षण चरित्र दाखविले. नामधारक म्हणाला, सिद्धनाथ महाराज, श्री गुरूंचे लीला कर्तृत्व अचंबित करणारे आहे. आता मला तुम्ही नृसिंह सरस्वती स्वामींचे चरित्र ऐकविण्याची कृपा करा. अध्याय 10 संस्कृत भाषेमध्ये.
श्री गणेशाय नमहा. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक विनवे जाण, कुरवपुरींचे महिमान केवी जाहले परियेसा. म्हणती श्रीपाद नाही गेले आणि म्हणती अवतार झाले, विस्तार करून या सगळे निरोपावे म्हणत असे. सिद्ध सांगे नामधारकासी, श्री गुरु महिमा काय पुससी. अनंत रूपे होती परियेसी, विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्य कारणासी अवतार झाले परियेसी, राहिले आपण गुप्तवेशी तया कुरव क्षेत्रांत. पाहे पा भार्गव राम देखा, अद्याप वरी भूमिका, अवतार झाले अनेका त्याचेच एकी अनेक. सर्वाठाई वास आपण, मूर्ती एक नारायण. त्रिमूर्तीचे तीन गुण, उत्पत्ती स्थिती आणि प्रलय. भक्तजना तारावयासी अवतरतो ऋषिकेशी, शाप देत दुर्वास ऋषी कारण असे तयाचे. त्रयमूर्तीचा अवतार याचा कवन न कळे पार. निधान तीर्थ कुरवपूर वसे तेथे गुरुमूर्ती. जे जे चिंतावे भक्तजने ते ते पावे गुरुदर्शने. श्री गुरु वसावयाची स्थाने कामधेनू असे जाना. श्रीपाद वल्लभ स्थान महिमा वर्णावया अनुपमा. अपार असे सांगतो तुम्हा दृष्टांतेंसी अवधारा. तुझ सांगावया कारण गुरुभक्ती वृथा नव्हे जाण. सर्वथा न करी निर्वाण पाहे वाट भक्तांची. भक्ती करावी दृढतर गंभीरपणे असावे धीर. तरीच उतरीजे पैल पार इह परत्री सौख्य पावे. याची कारणे दृष्टांते तुझ सांगे नैक वर्तले सहज. काश्यप गोत्री होता द्विज नाम तया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदिम करुणी उदर भरित. प्रीती संवत्सरी यात्रेसेत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तो धनी. नवस केला अतिगहनी संतर्पावे ब्राह्मणासी. उदिमा आलिया फळासी यात्रेसी येईन विशेषी. सहस्र संख्या ब्राह्मणांसी इच्छा भोजन देईन म्हणे. निश्चय करुनी मानसी निघाला उदिमासी. चरण ध्यातसी मानसी सदा श्रीपाद वल्लभाचे. जे जे ठाई जाय देखा अनंत संतोष पावे निका. शतगुण लाभ झाला एका परमानंद प्रवर्तला.
लय लावूनी श्रीपादचरणी यात्रेसे निघाला ते क्षणी. वेंचावया ब्राह्मण संतर्पणी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊनी द्विजवर निघता देखती तस्कर. कापट्य वेशे सत्वर तेही सांगते निघाले. 2-3 दिवसांवरी तस्कर असती संगीकारी. एके दिवसी मार्गी रात्री जात असता मार्गस्थ. तस्कर म्हणती द्विजवरासी, आम्ही जाऊ कुरवपुरासी, श्रीपाद वल्लभ दर्शनासी प्रतिवर्षे नेम असे. ऐसे बोलती मार्गासी तस्करी मारिले द्विजासी. शिर छेदुनिया परियेसी द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनांचा कैवारी श्रीपाद राव कुरवपुरी. पातला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांकित. त्रिशूळ खट्वांग घेऊनी हाती उभा ठेला तस्करांपुढती. वदिता झाला तयांप्रती त्रिशूळे करुनी तात्काळ. समस्त तस्करा मारिता एक तस्कर येऊनी विनविता, कृपाळुवा जगन्नाथा निरपराधी आपणसे. नेने याते वदितील म्हणोनी आलो आपण संगी होऊनी. तू सर्वोत्तमा जानसी मनी विश्वाची मन वासना. ऐकोनी तस्कराची विनंती श्रीपाद त्याते बोलाविती. हाती देऊन या विभूती विप्रावरी प्रोक्षी म्हणे. मन लावूनी तया वेळा मंत्रोनी लाविती विभूती गळा. सजीव जाहला तात्काळा ऐक वत्सा एक चित्ते. इतुके वर्तता परियेसी उदय जाहला दिन करासी. श्रीपाद जाहले गुप्तेसी राहिला तस्कर द्विजाजवळी. विप्र पुसतसे तस्करासी म्हणे तू माते का धरिलेंसी. कवने वधिले तस्करासी म्हणून पुसे तयावेळी. तस्कर सांगे द्विजासी आला होता एक तापसी. जाहले अभिनव परियेसी वधिले तस्कर त्रिशूळे. मज रक्षिले तुझ निमित्ते धरुनी बैसविले स्वहस्ते. विभूती लावूनी मग तुते सजीव केला तव देह. उभा होता आता जवळी अदृश्य झाला तात्काळी. न कळे कवन मुनिबळी तुझा प्राण रक्षिला. होईल ईश्वर त्रिपुरारी भस्मांगी होय जटाधारी. तुझी भक्ती निर्धारी म्हणून आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण. तस्कराजवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरवपुरा. नाना परी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्रचारी. अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी श्री पादुकांची. ऐसे अनंत भक्तजन मिळून सेविती श्रीपाद चरण. कुरवपुर प्रख्यात जाण अपार महिमा.
सिद्ध म्हणे नामधारकासी, संशय न धरी तू मानसी. श्रीपाद आहे ती कुरवपुरासी, अदृश्य रूप होऊन या. पुढे अवतार असे होणे, गुप्त असती याची गुणे. म्हणती अनंत रूप नारायण, परिपूर्ण सर्वाठाई. ऐसी श्रीपाद वल्लभ मूर्ती, लौकिकी प्रकटली ख्याती. झाला अवतार पुढती, नृसिंह सरस्वती विख्यात. म्हणून सरस्वती गंगाधरू, सांगत कथेचा वित्सारू. ऐकता होय मनोहरू, सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे भक्त संकटहरणम नाम दशमो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 42. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. shree swami samarth. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. shree swami samarth. धन्यवाद.